Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला वांग्या बटाट्याची वेगळी अशी भाजी करून दाखवणार आहे. ही आपली गावठी वांगी आहेत, गावची. ही दिली होती एका ह्यांच्या मिस्टरांच्या मित्राने दिली होती. ही गावची वांगी आहेत ही. तर ह्याची मी भाजी बनवणार आहे. आपला लसूण मिरची ठेचा घालून भाजी बनवणार आहे. इथे लसूण घेतले आहेत 6-7 पाकळी, 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कांदा इथे आपले आणि ते ओलं खोबरं आहे. तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता. इथे हळद, थोडंसं जिरं आणि थोडीशी मोहरी आहे. जास्त काय ह्याला साहित्य लागत नाही आहे. आणि मी एक बटाटा टाकलेला आहे बघा, आणि बटाटा खाली आहे, मी तुम्हाला दाखवते. एक बटाटा आणि 2 वांगी होती मीडियम, ती मी घेतलेली आहेत. तर आता मी तुम्हाला पुढची कृती दाखवते. ही भाजी खूप छान टेस्टी आणि मस्त होते. भाकरीबरोबर, चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. वरण भात आणि नुसती भाजी पण तुम्ही खाऊ शकता. मसाले वापरून, गरम मसाला वगैरे वापरून आपण भाजी खूप वेळा बनवली, पण आज वेगळ्या पद्धतीची मी तुम्हाला भाजी दाखवते. चला तर इथे मी कढई ठेवली गरम करायला. ह्याच्यात आपलं मी तेल टाकून घेते, 1 चमचा एवढं तेल जरा चांगलं तापू दे आपलं. नंतर आपलं हे मोहरी आणि जिरं इथे मी ॲड केलं आहे आणि हे मिरची लसूण ठेचा आहे. खूप भाजी छान लागते खायला, मस्त एकदम सुगंध असा लसणीचा आणि मिरचीच्या ठेच्याचा मस्त असा हे छानपैकी असा सुगंध येतोय. हे बघा, थोडंसं मी ह्याच्या तेलात परतून घेते आणि ह्याच्यामध्ये मी एक कांदा आपला टाकते. जास्त मोठा नाही घेतला आहे, मीडियम घेतला आहे कांदा मी. कांदा परतून घेते मी. कांदा इथे चांगला परतून घ्यायचा. इथे मी आता थोडासा हिंग टाकते आपला. इथे ही आपली हळद, व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे.
थोडासा आपला इथे गरम मसाला एव्हरेस्टचा. आता मी ही वांगी याच्यामध्ये टाकते. हे बघा, बटाटा टाकला मी, एक मीडियम टाकलाय. चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. ही मिरचीच्या ठेच्यातली भाजी खूप सुंदर लागते. त्याच्यात मीठ टाकते आपला. त्याच्यावर मी झाकण ठेवते आणि थोडं आपलं इथे पाणी ठेवते झाकणावर. वाफेने थोडी शिजेल भाजी. हे बघा, परतून घ्यायची याला अधूनमधून. परत मी स्लो गॅसवरच ठेवलेली आहे. वांगं तर आपलं ऑलमोस्ट शिजत आलं आहे. बटाटा आपला शिजला पाहिजे. स्लो गॅस करून ठेवला आहे परत. आपण एकदा खोलून बघू परत. बटाटा आपला इथे शिजला की नाही, थोडासा बाकी आहे, जास्त नाही. शिजलेला. 2 मिनटं परत झाकण ठेवते. आपण खोलून बघू.
आपली मस्तपैकी भाजी झालेली आहे. बघा, बटाटा पण छान शिजला आहे. तर मी त्याच्यात कोथिंबीर आणि हे आपलं ओलं खोबरं, तुम्ही शेंगदाण्याचा कूट घातलात तरी चालेल, पण ओलं खोबरं घालून छान होते. आम्ही गावी अशीच भाजी बनवतात गावठी वांग्याची. गॅस मी त्यात आपला बंद करते आणि सर्वांनी या चमचमीत अशी ठेचा घालून केलेली वांगा बटाट्याची, गावठी वांग्या बटाट्याची भाजी. हे बघा, मस्तपैकी तयार आहे. सर्वांनी या. आता आपली मस्तपैकी हिरवी मिरची आणि लसूण ठेचा घालून वांगा बटाट्याची भाजी झालेली आहे छानपैकी तयार. सर्वांनी खाण्यासाठी या. आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद.